90 11 12 16 0 7.
11 12 16 0 7.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. जातीला गवळारूमध्ये रेडा येतो म्हणते. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
मिस कॉल देऊ.
हा, द्या. नको नको, थांबा. काय सांगताय किंमत? 60 का? किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
त्याचा दुसऱ्यांदा आहे.
बरं, दाताला कशी आहे काय?
दाताला जुळली आहे.
जुळलेली आहे का? खाली काय रेडा रेडी? बरं, दुधाला किती चालू आहे आता?
4 3.5.
चार?
3.5.
बरं, 4 ते 3.5 असं देते का? बरं, ठीक आहे. दोन्ही टायमाचं किती सांगताय? हॅलो. बरं, हां, 7 लिटर सांगते ती. ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय मालक किंमत?
हिशोबात आलं तर द्यायला.
व्यवहाराला हिशोबात आलं तर दे. चाल बरं, मोबाईल नंबर द्या असला तर मला.
960714.
960714.
9280.
9280. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी वेलेली म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. असं वगैरे बघून घ्या. किंमत सांगताय?
मी हो मग.
हां, सांगा की किंमत काय सांगताय?
70,000.
70,000 का? किती वेंदा आहे?
पहिल्यांदा यायला.
पहिला रो आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
8-10 दिवस नाही.
8-10 दिवस गेल का? जरा मारावर माग ना थोडा अजून. बरं, दाताला कशी आहे?
चौशे आहे.
चौशे आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? 70,000 किंमत सांगितली.
दिवस 60 पुत्र.
बरं, आपलं गाव कुठलं?
टाकळी टाकळी.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या असला तर मला.
902115.
902115.
8528.
8528. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूममध्ये येते ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा थोडं मारा अजून, तिकडे येऊ द्या माझ्याकडे. घ्या. जरा थोडं मारून पण दाखवा लागलेत. ठीक आहे, चालेल. राहू द्या बस. येऊ द्या. काय सांगताय किंमत हिची? 21. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा. दाताला कशी आहे?
काय नाही.
सहा दात आहे. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे काय?
10 दिवस.
एक 10 दिवस का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
काय समोर आलं कमी.
बरं, ठीक आहे. मला आपला मोबाईल नंबर द्या.
73.
73.
87.
87.
03.
03.
55.
5521. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला समोर समोर करतो म्हणलेत कमी. तर ज्यांना कोणाला अशी ही गाभण म्हैस पाहिजे असेल दुसऱ्या वेताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लावा. काय सांगताय मालक किंमत? 90 का? किती वेंदा आहे? पहिला रोज चार दात आहे. मालकांनी 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 15 दिवस. चार दात आहे ना? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय किंमत? व्यवहाराला बसल्यावर कमी करचाल समोर समोर. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
96.
96.
04.
04.
05.
05. 2435. मालक व्यवहाराला बसल्यावर कमी करतो म्हणलेत. पहिला रूममध्ये येते चार दात. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल पहिल्या रूममध्ये चार दात, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
काय सांगताय मालक किंमत? बरं, किती वेंदा आहे? चौथ्यांदा. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 10 दिवस घेईल का? दाताला कशी आहे काय? जुळलेली आहे का? चौथ्यांदा आहे. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
14 लिटर.
14 लिटर का? बरं, ठीक आहे. द्या घ्यायची काय सांगताय मला? 90 सांगितली.
होईल काहीतरी.
कमी जास्त व्यवहाराला करचाल. शेतकरी आपण? बरं, गाव कुठलं?
परिते.
बरं बरं. मला मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
8975.
8975.
80.
80.
4793.
4793. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. गाव कुठलं म्हणलं?
परिते.
परितेवाडी आपल्या इथलं.
परिते, माढा तालुका.
माढा तालुका बसली. बरं, ठीक आहे, बघून घ्या. तर शेतकरी आहेत ही, तर शेतकऱ्यांची ही म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
ते 40,000.
बरं, किती वेंदा आहे? कशी आहे? पहिला रो आहे, कशी आहे?
पहिला रो.
गाभण आहे, कशी आहे?
गाभण आहे, पीए झाले.
यायला झालेली. जरा मागणं मारता थोडं, कास वगैरे दाखवू आपण. मागणं माराय जरा, कास वगैरे दाखवू आपण. चॅनलवाला आहे मी, मागणं दाखव, मारा जरा नुसतं. काय घाबरू नका तुम्ही, काय करत नाही दुसरं. हं.
होय, बघितलं.
बघून घ्या. बरं, ठीक आहे. 40,000 रुपये सांगितली का? बरं, ठीक आहे. शेतकरी आपण?
हा, शेतकरी.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर आहे का आपला? द्या, सांगा असला तर.
9890.
9890 144251. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघा, बघून घ्या. ही पहिला रूममध्ये 40,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तर कोणाला अशी घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 9,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. मालक, किती वेंदा आहे? व्यवहार चालू आहे. बरं, तिसऱ्यांदा. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हो? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? होय मालक, व्यायला किती टायमिंग आहे साधारण?
एक 8 दिवस आहे.
बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे?
दाताला जुळल्या.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
95 सांगतो.
95 सांगितली तुम्ही, पण द्या घ्यायची आपली अपेक्षा काय आहे?
85.
85 पर्यंत का? शेतकरी का आपण? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. जरा चेहरा इकडे करा मालक. मालकाने त्यांची काय अपेक्षा आहे ती पण सांगितलेली आहे. आपला मोबाईल नंबर द्या मालक असला तर.
9970.
9970.
542653.
542653. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय हिचं? 85 आहे का? किती वेंदा आहे ही? दुसऱ्यांदा आहे का? व्यायला किती टायमिंग आहे काय? 10 दिवस गेल का? दाताला कशी आहे? बरं, पहिल्या रोला काही चालली आहे दुधाला? 9 लिटर का? चेहरा इकडे करा. ही जी सांग, काय सांगताय किंमत?
85.
85. द्या घ्यायची काय सांगताय?
काही व्यवहाराला बसले होईल कमी जास्त.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
96.
96.
04.
04.
05.
05.
2435.
2435. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन्ही पण म्हशी यांचेच आहेत, एक दुसऱ्या वेताची आणि एक पहिल्या रोमध्ये. तर ज्यांना कोणाला अशा या जातीवंत किंवा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील, हो काही मालक आहेत समोर, आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
काय सांगताय किंमत हिची?
किंमत 65,000.
65,000 का? किती वेंद आहे? पहिला रूममध्ये आहे. 65,000 रुपये मालकांनी किंमत सांगितली आहे. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस.
10-12 दिवस घेईल का? दाताला कशी आहे?
चौशे.
बरं, काय सांगताय, द्याय घ्यायची काय सांगताय?
सांगायला 70, 65 पर्यंत द्यायची.
हा, सोडायची?
65ला द्यायची.
65ला द्यायची. बरं, ठीक आहे, 65लाच फायनल द्यायची म्हणतात मालक. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या असला तर.
9860.
9860.
70.
70.
1833.
1833. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. थोडा हात काढा. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रूममध्ये पाहिजे असेल म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. होऊन घ्या.
हो दादा.
काय सांगताय मालक किंमतीची?
त्याचे 90 सांगितले मला.
90. किती वेंद आहे?
ही तिसरं आहे, तिसरं.
तिसरं काय? दाताला कशी आहे काय?
सांगितले ते म्हणजे पुरे झालेले नाही अजून.
बरं, सहा दाती म्हणजे पूर्ण झाले नाही म्हणताय का अजून?
हा, नाही झालेलं, कट जातील शिल्लक अजून.
बरं, दुसऱ्या त्याला किती चालली तरी दुधाला?
हे पाच पाच चालल्या.
पाच पाच चाललेली आहे. पाच पाच चाललेली आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
काय देऊया कमी जास्त करून.
व्यवहाराला कर चाल समोर समोर कमी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
ते 9766.
9766.
102196.
102196. नाव काय आपलं?
सलीम भाई.
सलीम भाई यांच्याकडली ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे, ओके. ती घेऊ आपण थोडक्यात. मला काय सांगताय किंमत?
95,000 रुपये.
95,000 का? किती वेंद आहे?
पहिल्यांदा चार दात आहे.
पहिला रू आहे, चार दात आहे म्हणते. व्यायला किती टायमिंग आहे काय हिला?
अजून 15 दिवस टाइम.
15 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगताय?
होईल की.
कर चाल व्यवहाराला पुढं मागं.
हो.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. राहू द्या जागेवरच.
8329.
8329.
21 21 19.
21 21.
19.
19. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रो आहे म्हणते, चार दात म्हणला ना?
हो, चार.
चार दात. तर ज्यांना कोणाला अशी पहिल्या रोमध्ये म्हैस पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक, लावा लावा लावा. किंमत याची?
75,000.
75,000 का? किती वेंद आहे? किती वेंद आहे?
चौथा येत आहे.
चौथ्या वेताची आहे का? बरं, दाताला कशी आहे काय?
दाताला सायदा पेक्षा पुढे आहे.
दाताला बरं, सहा दातीपेक्षा पुढं आहे म्हणते, चौथ्यांदा आहे. तरी तिसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
तिसऱ्या त्याला चार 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 लिटर.
4 लिटर चाललेली आहे. म्हणजे दोन्ही टायमाचा आठ सांगताय का सात?
आठ, सात, सात आराम चालतंय, काय अडचण नाही.
बरं, 7 लिटर दोन्ही टायमाचा आराममध्ये चालतंय. बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
अजून 15 दिवस.
15 दिवस घेईल का? द्या घ्यायची काय सांगतायस?
बघायला गिरायक काय.